मी श्रेया तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या एअर फ्रायर खवय्येमध्ये. आज आपण प्रोटीन कटलेट स्पेशलचा चौथा एपिसोड बघणार आहोत. सोया कटलेटच्या भागाला भरभरून दिलेल्या प्रतिसादाबद्दल खूप खूप धन्यवाद. आज आपण प्रोटीन रिच पनीरचे कटलेट करणार आहोत. पनीर हे उत्तम प्रोटीन सोबतच कॅल्शियम आणि हेल्दी फॅट्स यांनी समृद्ध आहे. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना पनीर प्रिय असते, त्यामुळे आज आपण पनीरचे पौष्टिक कटलेट बनवतोय. इथे मी 200 ग्रॅम अमूलचं पनीर घेतलेलं आहे. शक्यतो कटलेटसाठी पॅक पनीर वापरायचं. घरी केलेलं मलाई पनीर असतं ना, ते भुसभुशीत असतं, त्याचे कटलेट बाइंडिंग नीट होत नाहीत. तर हे पनीर मी खिसून घेते. बघा, मस्त पनीर खिसून झालेलं आहे. आता आपण दरवेळेप्रमाणे प्रोटीन सोबत काही भाज्या पण घालतो, जेणेकरून पोटात फायबर्स पण जातील आणि प्रोटीन पचायला हलकं जाईल. तर मी इथे पाव पाव कप हिरवी, पिवळी आणि लाल सिमला मिरची घालते. तुमच्याकडे ह्या भाज्या अवेलेबल नसतील तर गाजर, कॉर्न आणि हिरवी सिमला मिरची घालू शकता, म्हणजे त्याचे रंग पण खूप छान दिसतात पनीरच्या कटलेटमध्ये. त्यात पाव कप बारीक चिरलेला कांदा पण घातलेला आहे. आता पनीरला बाइंडिंग लागतं. आपण बटाटा, ब्रेड असं काहीही न वापरता आपले जाड पोहे असतात ना, ते अर्धी वाटी घेतलेले आहेत आणि हे मिक्सरवरून बारीक करून घेऊयात. बघा, इथे पोहे मस्त बारीक रवाळ झालेले आहेत. यामुळे पनीरला बाइंडिंग होतं आणि मुख्य म्हणजे आपले कटलेट मस्त क्रिस्पी पण होतात. आता ह्यात सगळे मसाले टाकून घेऊयात. इथे मी 1 चमचा किचन किंग मसाला घातलेला आहे. तुम्ही तुम्हाला आवडतील असे कोणतेही मसाले वापरू शकता. पावभाजी मसाला, छोले मसाला ते पण छान लागतात या कटलेटमध्ये. 1 चमचा लाल तिखट आणि आता चवीपुरतं मीठ घालून घेऊयात. मिक्स करून हाताने व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. मळताना आहे ना थोडंसं दाबून दाबून मळायचं आहे, म्हणजे भाज्या आणि पनीर मधलं पाणी रिलीज होईल आणि छान मिश्रण एकत्र होईल. समजा वाटलं तर थोडासा पाण्याचा हात लावायचा आहे, पण शक्यतो पाणी न वापरता हे छान मळलं जातं. बघा, मस्त सारण तयार झालेलं आहे. आता कटलेट तयार करून घेऊयात आणि मी इथे एकीकडे एअर फ्रायर 180 डिग्री सेल्सिअसला 5 मिनिटं प्री हीटला लावलेला आहे. मुलांना आवडतील असे वेगवेगळ्या आकाराचे कटलेट्स, नगेट्स पण बनवू शकता या मिश्रणाचे. बघा, सगळे कटलेट आपले तयार आहेत. 200 ग्रॅम पनीर, थोड्याशा भाज्या, याच्यामध्ये साधारण 8 ते 9 कटलेट तयार होतात. या टेफ्लॉन पेपरला मी तेल व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. हे कटलेट आता आपण एअर फ्रायरमध्ये ठेवून घेऊयात. या पेपरवर अजिबात कटलेट किंवा कोणताही पदार्थ चिटकत नाही, त्याच्यामुळे अगदी कमीत कमी तेल लागतं. आता इथे आपण 200 डिग्री सेल्सिअसला 20 मिनिटं पनीरचे कटलेट एअर फ्राय करून घेणार आहोत. 10 मिनिटं म्हणजेच अर्धा वेळ झालेली आहे.
बघू शकता आपले हे कटलेट आहेत ना वरून छान क्रिस्पी होत आहेत, कारण आपण त्याच्यामध्ये पोहे घातलेले आहेत, पण अजिबात कोरडे पडलेले नाहीयेत किंवा भेगाही पडलेला नाहीयेत. तर आता दोन्ही बाजूनी व्यवस्थित आपण कटलेटला तेल लावून घेणार आहोत, म्हणजे छान क्रिस्पी होतील आणि रंग पण छान येईल. एका बाजूने तेल लावून झालं की उलटून परत दुसऱ्या बाजूने आपण तेल लावून घेऊया. तेल लावणं अगदीच ऑप्शनल आहे. बघा अगदी कमीत कमी तेलात आपण ही रेसिपी केलेली आहे. परत राहिलेली 10 मिनिटं 200 डिग्री सेल्सिअसला आपण एअर फ्राय करून घेऊयात कटलेट. वेळ झालेली आहे. बघू शकता मस्त गोल्डन असा रंग आलेला आहे आपल्या कटलेटला. वाह, एकदम मस्त गरमागरम कटलेट तयार आहेत. नाश्त्यासाठी खाऊ शकता, मुलांना डब्यामध्ये देऊ शकता. रात्रीचं जेवण करत नसाल तर हे थोडेसे कटलेट खाल्ले तरी सुद्धा पोट भरेल. भरपूर प्रोटीन असलेली आणि कमीत कमी तेल वापरलेले आपले paneer cutlet तयार आहेत. हेल्दी असे paneer cutlet नक्की तयार करून बघा. या आधीचे मुगाचे, हरभऱ्याचे आणि सोयाचे कटलेट रेसिपी बघितली नसेल तर तीही नक्की बघून घ्या. लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका हेल्दी रेसिपी सोबत. तोपर्यंत हेल्दी खा आणि एअर फ्रायरच्या वेगवेगळ्या रेसिपीज करत राहा. Thank you, bye bye.